नमस्कार, Ujjwala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी जो स्नॅकचा प्रकार केला तो रव्यापासून केलेला आहे आणि चवीला एकदम छान आणि मस्त होतो. तुमच्या घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना ही रेसिपी आवडेल. इतकी छान, मस्त, खुसखुशीत आणि चटपटीत होते. त्यामध्ये टाकायचा मसालाही मी सांगितलेला आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू. पण त्याआधी प्लीज माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे अशा वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला बघता येतील. सर्वात पहिले रवा भिजवून घेऊ. त्यासाठी एक परात घेतली, एक कप भरून मी रवा घेतला. आणि असा जो कप आहे हा कप प्रत्येकाच्याच घरात असतो असे नाही, पण प्रत्येकाच्या घरात अशा वाट्या मात्र नक्की असतात. अशा वाटीनेही तुम्ही रवा मोजून घेऊ शकता. आणि या ठिकाणी मी जो रवा घेतला तो एकशे सत्तर ग्रॅम आहे आणि एकदम बारीक रवा जो शिऱ्यासाठी लाडूसाठी वापरतो तो रवा घेतला. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. पीठ भिजवत असताना यामध्ये आपण तिखट वगैरे काहीच टाकत नाही, त्यामुळे मीठ थोडंसं शिल्लक टाकायचं. मीठ या रव्यामध्ये छान असं मिक्स करून घेते. यात आता तेलाचं मोहन टाकायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपही वापरू शकता. मी या ठिकाणी हा जो पोहे खायचा चमचा घेतलेला आहे त्या चमच्याने जवळपास पाच ते सहा चमचे तेल एकदम कडकडीत गरम केलं आणि ते यामध्ये टाकून देते. सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं, कारण तेल गरम असते, हाताला चटका बसू शकतो. त्यानंतर हाताने ह्या रव्याला हे सर्व तेल छान असं चोळून चोळून घ्यायचं. तेल रव्यामध्ये छान असे मिक्स झाले. आता पीठ भिजवून घ्यायचं. त्यासाठी मी एक कप भरून पाणी घेतले आणि हे जे पाणी आहे हे थंड नाही तर कोमट घेतलेले आहे. जास्त गरमही नाही घ्यायचे, कोमट म्हणजे हात त्यामध्ये बुडवल्या जाईल इतके कोमट हे पाणी घ्यायचे. थोडे थोडे पाणी टाकून एकदम मस्त असा गोळा भिजवला आहे, बघू शकता. जास्त घट्टही नाही आणि जास्त पतलाही नाही. आता थोड्या वेळाने रवा पाणी शोषून घेईल आणि हे जे पीठ आहे हे थोडेसे घट्ट होईल. एक कप भरून पाणी घेतले होते, त्यातले फक्त पाव कप पाणी लागलेले आहे. त्यामुळे पीठ भिजवताना रवा भिजवताना पाणी जरा जपूनच वापरायचे. आता रवा रेस्ट करायला ठेवून देऊ जवळपास दहा ते पंधरा मिनिटासाठी. मसाला तयार करून घेऊ. लाल तिखट घेतले अर्धा चमचा आणि बेडगी मिरचीचे तिखट आहे. तुम्ही कोणत्याही फिक्या मिरचीचे लाल तिखट घेऊ शकता. जास्त तिखट असलेली मिरचीचे तिखट नाही घ्यायचे, कारण घशामध्ये ठसका उठतो. मीठ घेतले अर्धा चमचा, काळे मीठ घेतले पाव चमचा, त्यासोबतच चाट मसाला घेतला पाव चमचा. आमचूर पावडर असेल तर नक्की घ्या पाव चमचा, नसेल तर स्किपही करू शकता. पिठी साखर घेतली एक चमचा भरून, म्हणजे छान असा चटपटीतपणा येतो. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घेऊ. हे बघा, मस्त असा मसाला तयार झालेला आहे. आता हे बाजूला ठेवून देऊ. दहा ते पंधरा मिनटं झाले, पीठ मुरायला ठेवून दिलेले होते. एकदम मस्त आणि छान झालेले आहे. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. मी आता याचे गोळे तयार करते आणि एका गोळ्याची पोळी तयार करून घेते. पोळी लाटायला सोपी जावी म्हणून छान असा गोळा तयार केला आणि आता उलटून पालटून याची पोळी लाटून घेते. गरज पडली तर गव्हाचे पीठ किंवा मैद्याचे पीठ लावू शकता, पण अजिबात गरज पडत नाही लाटत असताना. हे बघा, ना जास्त पतली लाटली एकदम पापडासारखी, ना जास्त जाड लाटली, कारण जास्त पतली लाटली तर समोसा छान असा फुगणार नाही जेव्हा आपण स्नॅक तयार करू, आणि जास्त जाड लाटली तर आतमध्ये कच्चे राहील, त्यामुळे व्यवस्थित लाटून घ्यायचे. आता आपल्याला कापून घ्यायचे, चिरून घ्यायचे. तुम्हाला ज्या आकारात आवडेल त्या आकारात तुम्ही चिरू शकता, समोश्याचा आकार देऊ शकता किंवा गोलगोलही करू शकता. आणि एकसारखे माप यावे यासाठी एकावर एक ठेवूनही काप करून घेऊ शकता.
पट्ट्या तयार केल्या की त्यानंतर मी अशा पद्धतीने समोसा तयार करून घेते. आता तुम्हाला असा समोसा करायचा असेल करा, नाही तर मग तुम्ही तुम्हाला ज्या आकार आवडेल त्या आकारातही कट करून घेऊ शकता. पट्ट्या अशा अंदाजाने लंब्या लंब्या तुम्ही कट करून त्याचे समोसे किंवा जे आकार आवडेल ते आकार करून घेऊ शकता. मी अशाच पद्धतीने बघा सर्व समोसे तयार केले, बघू शकता. आणि जवळपास सर्व समोसे एकसारख्या आकारात करण्याचा प्रयत्न केला म्हणजे दिसायलाही छान दिसतात आणि तळायलाही त्याला सारखा वेळ लागतो आणि त्याची जाडीसुद्धा जवळपास सारखी ठेवण्याचा प्रयत्न केला. चला तर मग आता याला तळून घेऊया. तेल चांगले तापले की त्यामध्ये समोसे सोडून द्यायचे आणि समोसे टाकत असताना गॅस कमी करून घ्यायचा आणि तेलामध्ये मावेल एवढे समोसे टाकायचे, त्याला उलटायलाही जागा पाहिजे आणि फुगून असे छान वरती येतात ते बघू शकता. एक एक करून वरती येऊ लागला फुगून, म्हणजे समोसे छान असे आपले लाटल्या गेलेले आहे. आणि मीडियम गॅसवर तळायचे, नंतर फुल गॅसवर नाही तळायचे, नाहीतर वरतून त्याला कलर येईल, आतमध्ये कच्चे राहील आणि थोड्या वेळाने ते पुरीसारखे होऊन जाईल. त्यामुळे समोसे छान असे दोन तीन दिवस खुसखुशीत राहण्यासाठी मीडियम गॅसवर आतपर्यंत तळले जाईल अशा पद्धतीने तळून घ्यायचे. हे बघा एकदम छान आणि मस्त दोन्ही बाजून त्याला कलर आलेला आहे. तुम्ही आता समोसे थोडे जाड लाटले तर डार्क कलर यूज तर तळून घ्या. एकदम छान आणि मस्त झालेले. आता मी अशाच पद्धतीने सर्व समोसे तळून घेते. हे बघा सर्व समोसे तळून घेतले. एक कप रव्यापासून एवढे समोसे तयार झालेले आहे आणि एकदम छान मस्त खुसखुशीत झाले. आता हे सर्व समोसे एका बाउलमध्ये काढून घेते, कारण त्यावरती आपल्याला तयार केलेला मसाला टाकून घ्यायचा आहे, त्यामुळे छान अशी चटपटीत चव येते. तुम्हाला ही रेसिपी, मी सांगितलेली माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि हो, एक वेळेस नक्की ट्राय करा.